तर मंडळी, ही मस्त झटपट आणि चविष्ट रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी जाड पोहे घेतलेले आहे. मापाचं काहीच बंधन नाही, माप तुम्ही अंदाजे घेतलं तरी चालेल, तरीसुद्धा मी हे माप तुम्हाला सांगतो. ही मोठी वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे, म्हणजेच की 1 कप इतके पोहे घेतले आहेत. तुम्ही वाटलंच तर 2 कप पोहे वापरलं तरी चालेल. आणि 1 कप पोह्यामध्ये जवळपास 4 ते 5 जणांसाठी हा नाश्ता पुरेसा होतो. आता ह्या पोह्यांना चांगल्या प्रकारे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जो काही ह्याच्यामधील एक्स्ट्रा स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे आणि ह्याच्यामधील बारीक बारीक मातीचे कणसुद्धा निघून जायला पाहिजे. जे आपण कांदे पोहे बनवतो ना तेच पोहे आहेत. वाटलंच तर तुम्ही पातळ पोहेसुद्धा वापरू शकता, पण पातळ पोह्याने पोहे जास्त मॅश होतील पुढे जाऊन, म्हणून शक्य असेल तर जाड पोहेच वापरा. आता ह्या पोह्यांना मी चांगल्या प्रकारे स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतो. तर मंडळी, पोह्यांना मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि पाणी वेगळं करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जवळपास थोडंसं पाणी वरतून असं शिपडून घ्यायचं आहे, कारण की पोहे चांगल्या प्रकारे नरम व्हायला पाहिजेत आणि मस्त फुगायला पाहिजे. आता हे पोहे चांगल्या प्रकारे नरम होईपर्यंत आपण रेसिपीची दुसरी तयारी करूया. तर इथे गॅसवर मी पॅन ठेवला आहे आणि ह्या पॅनमध्ये जवळपास 2 लहान चमचे तेल घेत आहे आणि तेल चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे घ्यायचे आहेत आणि जिऱ्यासोबत 1 चमचा मोहरीसुद्धा घ्यायची आहे आणि मोहरी आणि जिरे चांगल्या प्रकारे चटकायला पाहिजे. दोन्ही जिन्नस चटकायला लागले की 1 चमचा चण्याची डाळ आणि 1 चमचा उडदाची डाळ घ्यायची आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना काही सेकंदच परतून घ्यायचं आहे, म्हणजेच की जवळपास 40 ते 50 सेकंद परतून घ्यायचं आहे. चण्याच्या डाळीचा थोडासा कच्चेपणा जायला पाहिजे आणि गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे. आणि हे सर्व साहित्य मी चटणीसाठी वापरणार आहे आणि थोडंसं नाश्त्यासाठी वापरणार आहे, म्हणून थोडंसं जास्त जिन्नस वापरा, म्हणजेच की जवळपास 1.5-1.5 चमचे जिन्नस वापरलं तरी चालेल. असं 30 ते 40 सेकंद परतून झालं की यामध्ये मी 7 ते 8 बारीक कापलेल्या लसणाच्या पाकळ्या घेत आहे, पाव चमचा हिंग, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या. आता पुन्हा काही सेकंद ह्या जिन्नसांना परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरचीचा कच्चेपणा जायला पाहिजे. आता जवळपास 10 ते 15 सेकंद याला परतून झालेला आहे. आता यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि थोडेसे कढीपत्ता टाकायचे आहे. आता पूर्ण कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत एकाच मिनिटापर्यंतच परतून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त परतून घेऊ नका. कांद्याला आपल्याला जास्त परतून नाही घ्यायचं आहे, म्हणजेच की ह्याच्यामध्ये कुरकुरीतपणा असायला पाहिजे, म्हणून कांद्याला जास्त परतून घेऊ नका. आणि कांद्याजागी तुम्ही टमाटर वापरलं तरी चालेल. तर मंडळी, जवळपास 1.5 ते 2 मिनटं मी चांगल्या प्रकारे ह्या सर्व जिन्नसांना परतवून घेतलेला आहे आणि कांद्याचाही पूर्ण कच्चा वास निघून गेलेला आहे आणि कांदे चांगल्या प्रकारे नरम पडलेले आहेत, म्हणजेच की मस्तपैकी शिजले आहेत. कांद्याचा रंगसुद्धा वेगळा झालेला नाही. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना म्हणजे ह्या मसाल्याला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. आता इथे हा मसाला थंड झालेला आहे आणि ह्यामधील अर्धा मसाला मी इथे चटणीसाठी वापरत आहे आणि अर्धा मसाला नाश्त्यासाठी वापरायचा आहे, म्हणून थोडंसं मसाला जास्तच बनवायचा आहे. आता ह्यासोबतच इथे मी 2 ते 3 चमचे डाळवं वापरत आहे, म्हणजेच की फुटाणे. तुम्ही फुटाण्या जागी शेंगदाणे वापरलं तरी चालेल आणि शेंगदाणे माझ्याकडे अवेलेबल नव्हते म्हणून मी इथे 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर वापरत आहे. तुम्ही संपूर्ण रेसिपी नुसत्या शेंगदाण्याने सुद्धा बनवू शकता, म्हणजेच की ही चटणीची रेसिपी शेंगदाणे वापरून सुद्धा बनवू शकता. चवीनुसार मीठ, थोडासा आंबूसपणा येण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे किंवा 1 चमचा दही वापरलं तरी चालेल किंवा 1 लिंबाचा रस वापरलं तरी चालेल. आणि आपण मसाल्यामध्ये अद्रक नाही वापरला आहे, म्हणजेच की आलं नाही वापरलं आहे, त्यासाठी इथे मी 2 लहान तुकडे आलं वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर मसाले फ्राय करताना त्यामध्ये आलं वापरलं तरी चाललं असतं, मी विसरलं म्हणून मी आत्ताच आलं वापरत आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे तुम्हाला किती घट्ट आवडती चटणी त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे आणि ही चटणी एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. चटणी बारीक वाटून झाली की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी इतकी पातळ ठेवलेली आहे. ह्यापेक्षा तुम्ही जास्त घट्टसुद्धा ठेवू शकता, म्हणजे कमी पाणी वापरून ह्याला बारीक वाटू शकता. आता तुम्ही ह्याला 2 ते 3 दिवसापर्यंत टिकवून ठेवायचं असेल ह्या चटणीला तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याला तडका वापरू शकता, पण मी तडका नाही वापरणार आहे आणि चटणीसुद्धा पूर्णपणे तयार झालेली आहे. तर मंडळी थोडा वेळ चटणीला आपण बाजूला ठेवू. तर इथे जवळपास 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. पोहे चांगल्या प्रकारे नरम पडलेले आहेत आणि मस्त फुगलेसुद्धा आहेत, पण पोहे कोरडे पडलेले आहेत, तर ह्याला मॅश करता जमणार नाही. त्यासाठी आपल्याला इथे थोडंसं पाणी वापरायचं आहे. जवळपास एक 3 ते 4 चमचे आपण पाणी वापरू आणि ह्याला चांगल्या प्रकारे असं हाताने मॅश करून घेऊ. जितकं चांगल्या प्रकारे ह्याला मॅश करणार तितकाच हा नाश्ता एकदम स्पॉन्जी आणि एकदम टम्म फुगलेला होणार. ह्याला मिक्सरमध्ये काढून घेऊ नका, असंच हाताने मॅश करून घ्या. झटपट रेसिपी आहे. जितका वेळ तुम्हाला कांदे पोहे बनवताना लागतात किंवा पोह्याचे आणखीन पदार्थ तुम्ही खाल्ले असणार त्यापेक्षा भरपूर डिफरन्स आणि एकदम चविष्ट रेसिपी आहे. ना सोडा ना इनो ना दही, एकदम झटपट अशी कृती आहे आणि मसालेसुद्धा एकदम कमी वापरलेले आहेत, म्हणजेच की पावडर मसाले न वापरता हा नाश्ता मी बनवत आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका.
तर मंडळी, या पोह्यांना मस्तपैकी मी मॅश करून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसर झालं तरी चालेल, म्हणजे जास्त मॅश नाही झालं तरी चालेल, फक्त याची बाइंडिंग यायला पाहिजे. जसं की तुम्ही पाहतच आहात, पाहू शकता मस्त अशी बाइंडिंग येत आहे. आता यामध्ये आपण काही जिन्नस वापरणार आहोत, फक्त 2 ते 3 जिन्नस वापरायचे आहेत. त्यासाठी इथे मी अगोदर चवीनुसार मीठ वापरत आहे. सेंधव मीठ आहे, तुम्ही वाटलंच तर रेग्युलर मीठ वापरलं तरी चालेल. आणि यामध्ये मी बारीक कापलेली पालक वापरत आहे. तुम्ही पालक जागी हिरवी कोथिंबीर वापरलं तरी चालेल किंवा मेथी वापरलं तरी चालेल, पण शक्य असेल तितकी तुम्हाला बारीक कापून घ्यायची आहे. आणि हा जो आपण मसाला बनवून ठेवला होता, म्हणजेच चटणीसाठी वापरला होता थोडासा, आणि इथे थोडा वापरत आहे. आणि ह्याच्यामध्ये आंबूसपणा येण्यासाठी इथे मी अर्धा लिंबाचा रस वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर 1 चमचा दही वापरू शकता. थोडासा आंबूसपणा आला की नाश्त्याला चव चांगली येते. आता पुन्हा ह्या जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि हाताने मॅशसुद्धा करायचा आहे, म्हणजेच की चांगल्या प्रकारे हे सर्व जिन्नस एकजीव होणार. तर चांगल्या प्रकारे सर्व जिन्नस पोह्यामध्ये मिक्स झालेले आहेत. आणि पोहे जास्त हाताला चिटकत असतील तर थोडंसं तेल वापरू शकता, म्हणजे अर्धा ते 1 चमचा तुम्ही तेल वापरलं तरी चालेल, किंवा पूर्ण मॅश करून घेतलं की हाताला तेल लावून ह्याला आकार द्यायचा आहे. आता ह्याला आकार कसा द्यायचा, बारीक बारीक मुटके बनवायचे आहेत. जसं आपण कोथिंबीरचे मुटके खाल्ले असतील, कोणत्याही मिक्स पिठांचे मुटके बनवले असतील, अशा पद्धतीने मुटके बनवायचे आहेत. पाहू शकता साईज तुमच्या मनावरती आहे, कमी जास्त करू शकता. असे मुटके बनवून झाले की याला असं चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि चाळणीला आतील बाजूमध्ये आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, कारण की हे वाफल्यानंतर ह्याला चिटकू नये, सहज डिमोल्ड व्हायला पाहिजे. तुम्हाला असा आकार देता जमत नसेल किंवा तुम्हाला असा आकार आवडत नसेल तर तुम्ही असं लहान लहान गोल वड्यासारखा आकार देऊ शकता, पण मी सजेस्ट करेन असाच आकार द्या, हे फटाफट होतात. आणि अशा पद्धतीचाही आकार देऊ शकता, पण ह्याला थोडासा वेळ लागतो. चला तर मंडळी, पुढील कृतीसाठी किचनकडे वळूया. तर इथे मी अगोदरच पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाण्याला चांगल्या प्रकारे गरम होऊ द्यायचं आहे. पाणी गरम झालं की असं लहानसं स्टँड ठेवायचं आहे आणि त्यामध्ये ही चाळणी ठेवायची आहे. तुमच्याकडे चाळणी नसेल तर कोणतीही प्लेट घेतलं तरी चालेल, पण खालतून थोडंसं तेल लावून घ्या. आता ह्याला झाकण लावून गॅस फास्ट करून जवळपास 7 ते 8 मिनिटं ह्याला मस्तपैकी स्टीम होऊ देऊ. तर मंडळी, जवळपास 6 ते 7 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया. अरे वाह, मस्तपैकी थोडेसे फुगलेले आहेत आणि मस्तपैकी स्टीम झाले सुद्धा आहेत. तर एक तुम्हाला महत्त्वाची टीप सांगतो, 6 ते 7 मिनिटापेक्षा जास्त ठेवायचं नाही, म्हणजे जवळपास 10 मिनिटापर्यंत ठेवायचं नाही. 10 मिनिटापर्यंत तुम्ही ह्याला वाफवायला ठेवलं तर हे फसण्याचे जास्त चान्सेस असतात, म्हणून जवळपास 6 ते 7 मिनिटं नाहीतर कमीत कमी 5 मिनिटं तरी गॅस फास्ट करून ठेवायचे आहेत. आता गॅस बंद करूया आणि या चाळणीला बाहेर काढून घेतल्यावर हे डिमोल्ड करून अशाच पद्धतीने मी उरलेला नाश्तासुद्धा स्टीम करून घेतो. तर हा नाश्ता असाच सुद्धा खाल्ला तरी एकदम चवीला बेस्टच लागतो, पण पॅनमध्ये त्याला थोडासा आपण फ्राय करून घेणार आहोत 1 चमचा तेलामध्ये किंवा अर्धा चमचा तेलामध्ये. तर मी इथे अगोदरच अर्धा ते 1 चमचा तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घ्यायची आहे आणि मोहरी थोडीशी चटकायला लागली की अर्धा चमचा सफेद तीळ घ्यायचे आहेत आणि सोबतच 1 ते 2 लाल मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही वाटलंच तर हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक कापून घेतलं तरी चालेल, पण मी लाल मिरच्या का घेतलेल्या आहेत, कारण की मी मसाल्यामध्ये हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत. म्हणजेच की चटणीसाठी जो मसाला बनवला होता फ्राय करून त्याच्यामध्ये हिरवा मसाला वापरला होता, म्हणून मी इथे लाल मिरच्या वापरत आहे. आता जवळपास ह्याला एक 15 ते 20 सेकंदापर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजेच की मिरचीचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जाईल आणि असं पॅनमध्ये सुद्धा पसरवून घ्यायचं आहे. असं एक 15 ते 20 सेकंद परतून झालं की हा नाश्ता ह्या पॅनमध्ये काढून घ्यायचा आहे. 2 बॅचमध्ये मी ह्याला फ्राय करून घेतो. तर मंडळी, हा नाश्ता एकदा माझ्या पद्धतीने बनवून पहा. खरंच मंडळी, मुलं काय मोठे देखील ओळखू शकणार नाही ह्याच्यामध्ये तुम्ही पालक वापरली आहे किंवा तुम्ही मेथी वापरत असाल तरीसुद्धा ते ओळखू शकणार नाही. इतका खमंग लागतो हा नाश्ता असं फ्राय करून घेतल्यावर. तसा तर हा न फ्राय करता सुद्धा खाऊ शकता, पण थोडंसं फ्राय करून घेतलं 1 ते 1.5 मिनिटापर्यंत तर चवीला बेस्ट आणि एकदम खमंग लागतो. तर जवळपास 1 ते 1.5 मिनिटं झालेली आहेत आणि चांगल्या प्रकारे हा नाश्ता मी फ्राय करून घेतलेला आहे. चला तर मंडळी, ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि उरलेला नाश्तासुद्धा अशाच पद्धतीने मी फ्राय करून घेतो.
हा नाश्ता इडलीसारखाही नाही झाला आणि ढोकळ्यासारखाही नाही झाला. हा नाश्ता कशासारखा झाला माहिती आहे का मंडळी? तुम्ही रसगुल्ले खाल्ले असतील, एकदम स्पॉन्जी आणि रसरशीत हुबेहूब तसाच झालेला आहे हा नाश्ता. जबरदस्त असा एकदम स्पॉन्जी झालेला आहे. कोणताही पदार्थ न वापरता फक्त पोह्यापासून, म्हणजेच की रवा न वापरता, तांदळाचं पीठ न वापरता, ना सोडा ना इनो ना दही, तरीसुद्धा इतका मस्त स्पॉन्जी नाश्ता झालेला आहे. एकदा तुम्ही बनवूनच पहा, लहान काय मोठे देखील आवडीने फस्त करतील आणि टिफिनला सुद्धा घेऊन जातील, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. मी तुम्हाला याला तोडून दाखवतो. हे पाहू शकता, एकदम स्पॉन्जी झालेला आहे आणि हे पहा, मस्त मधून शिजला गेला आहे. तर मंडळी, आजची ही पोह्याची रेसिपी कशी वाटली? फक्त अर्धा चमचा तेलामध्ये फ्राय केलं की एकदम खमंग लागते. आणि ही रेसिपी आवडली असल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका.